आज इगतपुरी नगर परिषदेनं इगतपुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता राज्य निवडणूक आयोगाचे मार्गदर्शक सूचनानुसार विभागीय आयुक्त नाशिक तसेच माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या आदेशानुसार इगतपुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठीचा प्रारूप प्रभाग रचना शासनाच्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आले आहे. इगतपुरी नगर परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेमध्ये एकूण 10 प्रभाग असून 9 प्रभाग 2 सदस्यीय असून एक प्रभाग 3 सदस्यीय आहे. एकूण सदस्य संख्या 21 उमेदवारांची आहे. मागील पंचवार्षिक निवडणुकांमध्ये 9 प्रभाग होते व 18 उमेदवार इतकी संख्या होती. मात्र यंदा 10 प्रभागात 21 सदस्य असणार आहे. यंदा 3 उमेदवारांमध्ये वाढ झाली आहे. यंदाच्या निवडणुकांमध्ये एक प्रभाग वाढल्यानं 3 उमेदवारांना संधी प्राप्त झाली आहे. तर 21 उमेदवारांपैकी 11 महिला उमेदवारांना संधी मिळाली आहे. इगतपुरी नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक 6 सर्वात मोठा असून यात 4730 लोकसंख्येचा प्रभाग आहे. यामध्ये 3 सदस्य असणार आहे. तर सर्वात छोटा 8 प्रभाग असून यांची लोकसंख्या 2655 इतकी आहे. 2017च्या निवडणुकीनंतर थेट मुदत संपल्यानंतर 3 वर्षानंतर प्रशासक काळ असल्याकारणानं यंदा निवडणूक होणार आहे. यात प्रभाग क्रमांक 1 लोकसंख्या 2877 आणि 2 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 2मध्ये 2952 इतकी लोकसंख्या असून यात 2 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये 3126 लोकसंख्या असून यातही 2 उमेदवार असणार आहेत. तर प्रभाग क्रमांक 4मध्ये 2676 लोकसंख्या असून 2 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 5मध्ये 3043 इतकी लोकसंख्या असून यामध्ये 2 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 6मध्ये 4730 लोकसंख्या असून 3 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 7मध्ये 2962 लोकसंख्या असून 2 उमेदवार असणार आहेत. तर प्रभाग क्रमांक 8मध्ये 2655 इतकी लोकसंख्या असून यात 2 उमेदवार असणार आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये 2655 लोकसंख्या असून 2 उमेदवार असणार आहेत. तर प्रभाग क्रमांक 9मध्ये लोकसंख्या 2906 इतकी असून 2 उमेदवार असणार आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 10मध्ये लोकसंख्या 3062 असून यातही 2 उमेदवार असणार आहेत. दिनांक 18/8/2025 ते दिनांक 31/8/2025पर्यंत नागरिकांकडून प्रारूप प्रभाग रचनेबाबत हरकती किंवा सूचना स्वीकारण्यात येईल, अशी माहिती सोमनाथ आढाव, मुख्याधिकारी, इगतपुरी नगर परिषद, इगतपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे.
नमस्कार. इगतपुरी नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना नुकतीच आपण काल प्रसिद्ध केलेली आहे. यामध्ये पूर्वी आपले 18 सदस्य होते, आता 21 सदस्य झालेले आहेत. पूर्वी 9 प्रभाग होते, आता आपले 10 प्रभाग झालेले आहेत. त्यापैकी 9 प्रभाग हे द्विसदस्यीय आहेत आणि एक प्रभाग हा आपला त्रिसदस्यीय आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. साधारणतः 18 ते 31 या दरम्यान हरकती व सूचनांसाठी आपण प्रारूप प्रभाग रचना नागरिकांसाठी खुली केलेली आहे. नगरपालिकेची वेबसाईट असेल, नगरपालिकेचं कार्यालय, आपण या ठिकाणी संपूर्ण प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध केलेली आहे. तरी नागरिकांनी काय त्याला संपूर्ण प्रभाग रचनेचं अवलोकन करून जर आपले काही हरकती व सूचना असतील तर त्या विहित वेळेत नगरपालिकेत आपल्या आवक जावक विभागामध्ये त्यांनी द्याव्यात. निश्चित त्यावरती काय त्याला प्राधान्याने विचार केला जाईल. यावेळेस सदस्य संख्या वाढलेली आहे, प्रभागाची संख्या 1ने वाढलेली आहे. त्यामुळे निश्चित मागील जी काही आपली 17ची प्रभाग रचना होती त्यामध्ये प्रत्येक प्रभाग रचनेमध्ये थोडा थोडा भाग आपल्याला कमी करून 10 प्रभागांची या ठिकाणी काय त्याला रचना करावी लागलेली आहे. आपण जी शेवटची जनगणना लगतची म्हणजे 2011ची जी काही आपली जनगणना आहे तीच आपण या ठिकाणी कन्सिडर केलेली आहे. सदस्य संख्या निश्चित झालेली आहे, त्या अनुषंगाने 21 पैकी 11 महिलांसाठी आपल्या सीट असणार आहेत आणि त्याचबरोबर 5 ह्या SC साठी आहेत, 2 ST साठी आहेत आणि BCC साठी आपल्या 6 जागा या ठिकाणी आपण निश्चित केलेल्या आहेत. परंतु कुठल्या वार्डामध्ये कुठलं आरक्षण असेल याबाबत अजून सविस्तर सूचना जशा प्राप्त होतील त्यानुसार आरक्षणाची सोडत काढून आपण त्याला घोषित करणार आहोत. नगराध्यक्षाच्या बाबतीत अजून डिटेल गाईडलाईन्स काय त्याला शासनाकडनं प्राप्त नाही आहेत, त्या जशा प्राप्त होतील त्यानुसार पुढील कार्यवाही काय त्याला या ठिकाणी प्रस्तावित केली जाईल.